राजधानी साताऱ्यात नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात होते. या संमेलनाच्या तारखा, कार्यक्रम काय असतील, संमेलन अध्यक्ष कोण असेल याविषयी आता साहित्य वर्तुळात चर्चा रंगायला सुरुवात झाली. अध्यक्षपदासाठी काही ज्येष्ठ साहित्यिकांचे नावे चर्चेत आहेत. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाची येत्या रविवारी टिळक रस्त्यावरील महाराष्ट्र साहित्य परिषदेत बैठक होणार आहे. याच बैठकीत सातारच्या साहित्य संमेलनाध्यक्षांची नावाची घोषणा होईल. संमेलनाच्या अध्यक्षपदाची संधी नेमकी कुणाला मिळू शकते हे जाणून घेऊया आजच्या या भागात. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघताय Bol bindas. काही महिन्यांपूर्वीच पुण्यातच झालेल्या बैठकीत साहित्य महामंडळाने आगामी नव्याण्णवे साहित्य संमेलन सातारा येथे होणार असल्याचे जाहीर केले. आता पुण्यातच संमेलनाध्यक्षांच्या निवडीसह तारखा आणि कार्यक्रम ठरणार आहे. रविवारी चौदा तारखेला साहित्य महामंडळाच्या बैठकीत याबाबत चर्चा होऊन अंतिम निर्णय होणार आहे. या बैठकीला साहित्य महामंडळाचे पुणे, मुंबई, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर चार घटक संस्थेचे प्रत्येकी तीन असे बारा आणि बृहन महाराष्ट्रातील समाविष्ट आणि संलग्न संस्थेचे सहा प्रतिनिधी तसेच विद्यमान अध्यक्ष असे एकोणीस जण उपस्थित असतील. या बैठकीत घटक संस्था, संलग्न आणि समाविष्ट संस्थांनी संमेलनाध्यक्षपदासाठी सुचवलेल्या नावांवर सविस्तर चर्चा करतील. त्यानंतर सुचवलेल्या नावांपैकी संमेलनाध्यक्षपदासाठी जे योग्य नाव असेल त्या नावाची सर्वानुमते संमेलनाध्यक्ष म्हणून घोषणा करण्यात येईल. ही बैठक साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राचार्य मिलिंद जोशी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडेल. साहित्य महामंडळाचे कार्यालय तीन वर्षांसाठी महाराष्ट्र साहित्य परिषदेकडे आहे. त्यामुळे नव्याण्णवे, शंभरावे आणि एकशे एकवे अशी तीन महत्त्वाचे साहित्य संमेलने मसापच्या नेतृत्वाखाली पार पडणार आहे. यातल्या सातारच्या संमेलनाकडे सर्वांचे लक्ष लागले. महामंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी यांनी अलीकडेच ज्ञानपीठ विजेते साहित्यिक डॉक्टर भालचंद्र नेमाडे यांची भेट घेऊन त्यांना ग्रंथ भेट दिली. नेमाडे यांनी आजवर साहित्य संमेलनावर टीकाच केली. संमेलन म्हणजे ब्राह्मणी शहाण्यांचे उंटावरून शेळ्या हाकणे, संमेलन म्हणजे रिकाम टेकड्यांचे उद्योग अशा टीका टिप्पण्या नेमाडे करत आले. मात्र नेमाडे यांचे मन वळवण्यासाठी प्राचार्य जोशी प्रयत्न करत असल्याची चर्चा आहे. जोशी यांची शिष्टाई सफल झाली तर नेमाडे सातारच्या संमेलनाचे अध्यक्ष होऊ शकतात किंवा शंभराव्या संमेलनाचा मान त्यांना मिळू शकतो. नेमाडे यांनी हिंदू जगण्याची समृद्ध अडकळ ही कादंबरी प्रसिद्ध आहे. वयाच्या पंचवीशीत लिहिलेला कोसला ही कादंबरी आजही रसिकांच्या मनावर राज्य करते. नेमाडे स्पष्ट आणि परखड बोलतात. ते सातारच्या संमेलनाचे अध्यक्ष झाले तर या संमेलनाची उंची वाढू शकते असं म्हटलं जातं. दुसरं चर्चेचं नाव म्हणजे रंगनाथ पठारे. पठारे यांची साहित्य संपदा ही मोठी आहे. चक्रव्यूह, ताम्रपट, सात पाटील, कुलवृत्तांत ही त्यांची काही गाजलेली पुस्तके. पठारे यांनी अभिजात मराठीसाठी तयार केलेला मसुदाही महत्त्वाचा मानला जातो. त्यांच्याकडेही महामंडळाकडून अध्यक्षपदासाठी विचारणा झाल्याचं समजलं जातं.
त्यामुळे अध्यक्षपदाची माळ पठारे यांच्या गळ्यात पडणार का याचंही कुतूहल असणार आहे. ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर आ ह साळुंके यांचं नावही संमेलनासाठी चर्चेत असल्याचं दिसतं. आहंनी आजवर विविध विषयांवर लेखन केले. प्रवाहाविरुद्ध पोहणारे लेखक म्हणून ते ओळखले जातात. बळीवंश, विद्रोही तुकाराम अशी अनेक गाजलेली पुस्तकं त्यांच्या नावावर आहेत. आह यांची निवड करून सर्वोत्तम भूमिपुत्राचा सन्मान करण्याची संधी महामंडळाला मिळू शकते. अलीकडे पानिपतकार विश्वास पाटील यांचंही नाव संमेलनाध्यक्षपदासाठी घेतलं जाते. पाटील हे मराठा आंदोलनाच्या निमित्तानं सध्या चर्चेत आहेत. शासकीय अधिकारी म्हणून त्यांनी काम केले. त्यांना मानणारा देखील एक वर्ग आहे. ते स्वतः अध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याचं बोललं जातं. पश्चिम महाराष्ट्रातील साहित्यिक म्हणून सातारच्या संमेलनासाठी त्यांची निवड होणार का हे पाहणं देखील उत्सुकतेचं ठरणार आहे. दुसरीकडे अध्यक्षपदासाठी लेखक अनुवादक चंद्रकांत भोंजा यांच्या नावाचा विचार व्हावा अशी विनंती अनुवादक संघाने केली. संघाच्या मागणीला राज्यभरातील विविध संस्था संघटनांसह मराठी वाचनालयांनी पाठिंबा दिल्याचं संघाचे रवींद्र गुजर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. याशिवाय आयत्या वेळी अन्य नावेही पुढे येऊ शकतात. त्यामुळे संमेलन अध्यक्षपदाचा मान अंतिमतः कोणाला मिळणार याकडे सातारकरांसह सबंध मराठी साहित्य रसिकांचे लक्ष लागले. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.